नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की वेटिंग लिस्ट जी आहे होमगार्डची ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वैध असणार आहे आणि आतापर्यंतसुद्धा वेटिंग लिस्टबद्दल कुठल्याही प्रकारची अपडेट प्रशासनाने यांनी दिलेली नाही आहे आणि वेटिंगमधले जे काही विद्यार्थी आहेत ते प्रतीक्षेमध्ये आहेत की त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी होमगार्डमध्ये होईल. आता ॲक्च्युली विषय असा आहे की ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते असं सांगतायत की त्या ठिकाणी नियमित पेमेंट नाही आहे किंवा नियमित कामसुद्धा नाही आहे, तरी पण विद्यार्थी वेटिंगमधले होमगार्ड होण्याची या ठिकाणी वाट बघत आहेत, कारण की त्यांनासुद्धा त्या ठिकाणी रोजगार मिळेल. आता या ठिकाणी महत्त्वाचा विषय असा आहे की वेगवेगळ्या जे काही आपले होमगार्ड कार्यालय आहेत त्या ठिकाणी मी स्वतः फोन करून बघितलेला आहे, त्या ठिकाणी त्यांचे नंबर बंद आहेत. त्यानंतर एक नंबर जो आहे गृहमंत्र्यांचा नंबर शोधण्याचासुद्धा आपण प्रयत्न केलेला आहे, त्यांचासुद्धा नंबर आपल्याला मिळालेला नाही आहे. तर एक चीफ मिनिस्टर हेल्पलाईन नंबर आहे, त्या हेल्पलाईन नंबरवरसुद्धा आपण कॉल केलेला आहे. ती कॉल कॉल रेकॉर्डिंग जी आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ऐकायला मिळणार आहे. परंतु या ठिकाणी होमगार्डच्या वेटिंग लिस्टबद्दल कुठल्याही प्रकारची अपडेट नाही आहे. सर्वचे सर्व होमगार्ड घेतील वेटिंगमधले असं शक्य नाही आहे, परंतु काही जिल्ह्यामध्ये जे काही वेटिंग लिस्ट आहे ते वेटिंग लिस्ट अत्यंत कमी आहे, सिलेक्शन खूप कमी विद्यार्थ्यांचं केलेलं आहे, त्यामुळे त्या जिल्ह्याच्या ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्या वेटिंग लिस्ट या ठिकाणी ओपन व्हायला पाहिजे अशी सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी मागणी असणार आहे प्रशासनाला. आणि उर्वरित काही दिवस आहेत, जास्त दिवस राहिलेले नाही आहेत, कारण की त्यानंतर ती जी वेटिंग लिस्ट आहे ती वैध राहणार नाही आहे. काही जिल्ह्यांमध्ये व्हॅकन्सी आहे. आपल्या चॅनलवर जे काही आपले मित्र आहेत ते सांगत आहेत की या ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये चाळीस जागा खाली झालेल्या आहेत, वीस जागा खाली झालेल्या आहेत, तर त्या वीस जागेवर किंवा त्या चाळीस जागेवरसुद्धा वेटिंग लिस्ट यांनी वेटिंग लिस्टमधले विद्यार्थी घेतलेले नाही आहेत. काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की काही ठिकाणी सिलेक्शन झालेला विद्यार्थी आणि वेटिंगमध्ये असलेल्या विद्यार्थ्याला सेम मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा त्यांनी घेतलेलं नाही आहे. मान्य आहे की मानसेवी संघटना आहे होमगार्ड, परंतु विद्यार्थ्यांना रोजगाराची प्रतीक्षा आहे, रोजगाराची गरज आहे, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनासुद्धा काही दिवस रोजगार मिळेल या उद्देशाने किंवा असा उद्देश द डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी सर्व विद्यार्थ्यांकडून आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ हा जे काही संबंधित लोक आहेत त्यांच्यापर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघा, हा जो नंबर आहे चीफ मिनिस्टर हेल्पलाईन नंबर आहे, या ठिकाणी आपण कॉल केलेला आहे आणि हा तो नंबर आहे चीफ मिनिस्टर हेल्पलाईनचा नंबर आहे, तुम्हीसुद्धा या ठिकाणी कॉल करून बघू शकता. त्यानंतर हे जे ऑफिस आहे डिपार्टमेंट ऑफ होमगार्ड, त्यानंतर first floor, M G road, Fort, Mumbai या ठिकाणी हा जो नंबर तुम्हाला दिसतो आहे हा नंबरसुद्धा आपण डायल करून बघितलेला आहे. हा नंबरसुद्धा या ठिकाणीसुद्धा कोणी फोन उचलायला तयार नाही आहे. रिंग गेली होती, परंतु त्या ठिकाणी दोन तीन वेळा फोन केल्यानंतरसुद्धा त्या ठिकाणी कोणी उत्तर द्यायला त्या ठिकाणी प्रशासनामधले जे काही कर्मचारी अधिकारी असतील ते त्या ठिकाणी उत्तर द्यायला तयार नव्हते, त्यांनी उत्तर त्या ठिकाणी दिलेलं नाही आहे. आता या ठिकाणी बघा, आपल्या चॅनलवर सातत्यानं विद्यार्थी जे आहेत ते कमेंट्स करत असतात, वेटिंग लिस्टबद्दल असतील किंवा काही जिल्ह्यांमध्ये जे काही होमगार्ड भरती रखडलेली आहे, राहिलेली आहे त्या संदर्भात असतील, तर अशीच एक कमेंट्स आहे. तर या कमेंट्समध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जिल्हा समादेशकला भेटून <clears throat> आलेलो आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की वरून आदेश आल्यानंतरच वेटिंग लिस्टमधले विद्यार्थी आम्ही घेणार आहोत, असं आपले एक जे मित्र आहेत त्या मित्रांनीसुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर सर्वीकडे परिस्थिती हीच आहे, काही विद्यार्थी चौकशी करतायत, काही विद्यार्थी चौकशी करत नाही आहेत, परंतु ज्यांना खरोखर रोजगाराची गरज आहे, नितांत आवश्यकता आहे, असे विद्यार्थी जे आहेत जे वेटिंग लिस्टमध्ये एक दोन नंबरवर, चार पाच नंबरवर असतील ते विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन व्हावं अशी एक अपेक्षा आहे आणि ते खरोखर व्हायला पाहिजे अशी आपलीसुद्धा अपेक्षा आहे. त्या कारणामुळे हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि प्रशासनाला जर कोणाकडे नंबर असेल तर तो नंबर तुम्ही कमेंट्समध्ये टाका, आपण प्रत्यक्ष त्या नंबरवर बोलणार आहोत आणि सविस्तर त्या ठिकाणी माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मी सुद्धा शोधण्याचा प्रयत्न करणार आहे, तुम्हीसुद्धा नंबर शोधण्याचा प्रयत्न करा. जर या चार पाच दिवसामध्ये जर काही हालचाल झाली भरती प्रक्रियेसंदर्भात तर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. अशा प्रकारचा अशा प्रकारची ही अपडेट असणार आहे आणि ही अपडेट तुमच्यापर्यंत यासाठीच दिलेली आहे की जे काही वेटिंग लिस्टमधले विद्यार्थी आहेत त्यांनी त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी व्हावं. ओके, धन्यवाद, thank you.
केंद्रामध्ये संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना आणि सेवेसंबंधित माहितीसाठी एक दाबा. महाराष्ट्र शासन विभाग तक्रार संबंधित माहितीसाठी दोन दाबा.
नमस्कार, नागरिक संपर्क केंद्रामध्ये संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. मी आरती आपली कशाप्रकारे सहायता करू शकते?
हॅलो.
बोला.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां मॅडम, आवाज येतो आहे का?
हां बोला, हां बोला.
मॅडम, एक चौकशी करायची होती.
हॅलो, बोला.
हां, एक चौकशी करायची होती की हे जे महाराष्ट्रामध्ये आपलं होमगार्ड भरती झाली ना,
हां.
तर त्यांची जी वेटिंग लिस्ट आहे मॅडम, तर ब बहुतेक जिल्ह्यामध्ये ती वेटिंग लिस्टचे विद्यार्थी घेतलेले नाही आहेत.
तर त्याबद्दल आमच्याकडे अपडेट नाही आहे सर.
कोणाकडे मॅडम मग करायचा कॉन्टॅक्ट?
काही अपडेट नाही आहे सर आमच्याकडे.
अपडेट नाही आहे.
नाही.
मग कोण सांगू शकेल मॅडम संबंधित अधिकारी कोणी असं काही?
तुम्ही जिथून फॉर्म भरला आहे त्या वेबसाईटवर चेक करा, कोणते कॉन्टॅक्ट नंबर आहेत का.
हां, ते बंद आहेत मॅडम नंबर.
नाही मग सर, आमच्याकडे तर नाही आहे अपडेट याबद्दल.
सी एम ऑफिसच आहे ना मॅडम हे?
सी एम ऑफिस नाही आहे, हेल्पलाईन नंबर आहे गव्हर्मेंट वेबसाईटचा.
हो ना, सी एम ऑफिस हेल्पलाईन. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे.
संपर्क केल्याबद्दल धन्यवाद.
Okay okay.